नमस्कार, आपण पाहत आहात BEED NEWS 24. आज आपण माजलगाव मतदारसंघाच्या विधानसभेच्या रणधुमाळीविषयी सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक जण विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचं जाहीर केलं आहे. यामध्ये सर्वप्रथम जयसिंग भैया सोळंके, रमेशरावजी आडसकर, मोहनदादा जगताप, महादूतात्या निर्मळ आणि बाबरी मुंडे हे सर्वजण माजलगाव मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचं यांनी जाहीर केलं आहे. आता नेमकी माजलगाव मतदारसंघामध्ये हवा कुणाची आणि कुणासाठी किती पोषक मतदारसंघ आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. हवा कुणाची सांगण्यापेक्षा माजलगाव मतदारसंघामध्ये सर्वात अगोदर उमेदवार डिक्लेअर केला तो म्हणजे जयसिंग भैया. रनिंग आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी सर्वात अगोदर जयसिंग भैया याच आमदारकीची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केल्यामुळं त्यांना एक प्रचारामध्ये मुसंडी मारला असल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. कारण त्यांची उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर लगेच त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याच्यानंतर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनुभाऊ मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा नागरी सोहळा माजलगाव या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक उपस्थित होते. जयसिंग भैयाची उमेदवारी खूप लवकर डिक्लेअर झाल्यामुळे त्यांनी ज्या दिवशी त्यांचं नाव समोर आलं त्या दिवशीपासूनच प्रचार यंत्रणा राबवली आहे आणि त्यांनी पूर्ण माजलगाव मतदारसंघामध्ये त्यांनी झंझावाती दौरे केले असल्यामुळे नक्कीच त्यांना या ठिकाणी या लवकर उमेदवारी जाहीर केल्यामुळं त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. दुसरं चित्र पाहिलं तर हे 3-4 उमेदवार उत्सुक जरी असले पण त्यांना तिकीट कोण्या पक्षाचं मिळतं यासाठीच त्यांची धडपड सुरू असल्याचं सध्या तरी पाहावयास मिळत आहे. पण गेल्या पंचवार्षिकमध्ये अवघ्या थोड्या मतांनी पराभूत झालेले रमेशरावजी आडसकर साहेब हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. त्यांचेसुद्धा कुठल्या तरी पक्षाकडून तिकीट घेण्यामध्ये प्रयत्न सुरू आहेत. त्याच पद्धतीने मोहनदादा जगताप यांनी काही दिवसापूर्वीच अतिशय भव्य दिव्य नागरी मेळावा घेऊन त्या ठिकाणी पक्ष कुठलाही असेल मी निवडणूक लढवणारच अशा प्रकारची भूमिका मोहनदादा जगताप यांनीसुद्धा घेतलेली आहे. त्याच पद्धतीने जातीय समीकरण पाहता ओबीसीचा चेहरासुद्धा या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम नाव येतं ते महादूतात्या निर्मळ आणि बाबरी मुंडे यांनीसुद्धा असं जाहीर केलं आहे. यांचेसुद्धा नागरिकांच्या गाठीभेटी सुरू आहेत. यांनीसुद्धा ही निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे. यामुळे माजलगाव मतदारसंघाची निवडणूक खरंच अतिशय चुरशीची बनली आहे. पण एकीकडे जयसिंग भैया सोळंके हे अतिशय सक्रिय झाले असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे आणि ते प्रचारामध्ये लवकर उमेदवारी त्यांची डिक्लेअर केली असल्यामुळे त्यांना वेळ खूप मोठा मिळत आहे आणि नक्कीच त्या वेळेचं ते फायदा घेण्यामध्ये व्यस्त आहेत. दुसरीकडं सर्वच उमेदवारांना उमेदवारी कोण्या पक्षाची मिळते ह्याचाच अजून पत्ता नसल्यामुळं त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की आपण कोण्या पक्षाची उमेदवारी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलं पाहिजे, याचाच विचार त्यांच्या डोक्यामध्ये असल्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनेच सध्या तरी कुठल्याच पक्षाचे उमेदवारी मिळेल असे डिक्लेअर न करता ते फक्त कुठल्याही पक्षाची उमेदवारी मिळो किंवा नाही मिळो, आम्ही ही निवडणूक लढवणारच, अशा प्रकारची इतर उत्सुकांनी खात्रीलायक माहिती दिली आहे. नक्कीच ही निवडणूक येणाऱ्या काळामध्ये चुरशीची ठरणार आहे हे मात्र नक्की आहे. पण या सर्व बाबीचा विचार जर केला तर सर्वात अगोदर जयसिंग भैयांना आमदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचे जाहीर केल्यामुळं नक्कीच त्यांना वेळ भरपूर मिळाला असल्यामुळं ते या प्रचार यंत्रणेमध्ये तरी सध्या सक्रिय आहेत आणि त्यांना तिकीट घेण्याची कुणाचीही पक्षाची वाट न पाहता त्यांच्या हातामध्ये वेळ असल्यामुळं ते अतिशय या प्रचार यंत्रणेमध्ये असतील किंवा लोकांमध्ये पोहोचण्यामध्ये असतील, ते खूप मोठा त्याचा जयसिंग भैयांना फायदा होणार आहे. आणि दुसरीकडं अजून कुठल्याच पक्षाची उमेदवारी नाही आहे, त्यांचं फक्त ध्येय आहे की मी तिकीट कुठल्याही पक्षाचं असेल किंवा अपक्ष असेल, मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणारच. येणाऱ्या काळामध्ये कोण कोण्या पक्षाचं तिकीट घेतं आणि कोण जयसिंग भैयाचा कट्टर त्या ठिकाणी सामना करण आणि कोण कुणाचा विरोधक असेल हे येणाऱ्या काळामध्ये पाहण्यासाठी उत्सुकतेचं ठरणार आहे. मी सतीश सोनवणे, BEED NEWS 24.